मित्रांनो, मी माझी मतं मांडतोय, मी संवाद साधतोय. कोणापर्यंत किती पोचत आहेत, कोणाला काय कळते नाही कळते मला माहिती नाही. याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी किती घ्यावं, किती समजावं आणि काय त्याचे अर्थ लावावे. असो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, मी माझी मतं मांडतोय, मी संवाद साधतोय. कोणापर्यंत किती पोचत आहेत, कोणाला काय कळते नाही कळते मला माहिती नाही. याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी किती घ्यावं, किती समजावं आणि काय त्याचे अर्थ लावावे. असो मित्रांनो. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी जो उल्लेख केला आहे अठरा लाख, अठरा लाखावरती तो विषय आला त्या घराचा, दत्तप्रसाद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणजे वायरीबांध कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील घराची. हे जे घर आहे ते माझ्या वडिलांच्या नावावर होतं. त्या वडिलांच्या घराबद्दल मी बोलतो. मित्रांनो, ज्यावेळी हा विषय झाला वाटणीचा आणि त्यानंतर हा जो प्रस्ताव समोर आला आणि मी जो विष मी प्रस्ताव समोर ठेवला की याची पूर्ण किंमत देऊन हे घर मी घेणार, त्यावेळी मी सद्गुरूंसमोर, माझ्या साईनाथांसमोर, माझ्या परमेश्वरासमोर मी एक गोष्ट ठेवली होती की कदाचित ही तुमची इच्छा असेल, ही वास्तू माझ्याकडे यावी, तसंच जर असेल तरी वास्तू मला मिळायला हवी. मी त्याची पूर्ण किंमत देऊन जसं ठरवलं आहे तसं जी किंमत समोरची व्यक्ती मला सांगणार आहे त्यानुसार. पण तसं घडत नव्हतं. बाराची पंधरा झाली, पंधराची अठरा झाली. मग मी माझ्या परमेश्वरासमोर एक विषय ठेवला, प्रस्ताव ठेवला की याच्यानंतर हा हे जर घर माझा मिळालं नाही, ही वास्तू जर मला मिळाली नाही तर पूर्ण मुंबईमध्ये मी कुठेही घर घेणार नाही. तुमची इच्छा. मला वाटलं तुमच्या इच्छेखातीर हा विषय घडतोय आणि माझ्या वडिलांची एक स्मृती म्हणून मला हे घर मिळते, हे वास्तू मी घेतोय, पण तसं घडताना दिसत नाही आहे. म्हणून तुमच्यासमोर मी ही गोष्ट आता ठेवलेली आहे, ही प्रार्थना केलेली आहे. जर हे घर आता मला मिळालं नाही, त्यानंतर पुढे तर मुंबईमध्ये कुठेही मी घर घेणार नाही, तर तुमची मर्जी, नाही घ्यायचं आहे तर त्यांची मर्जी असणार, जे काय होईल ते त्यांची मर्जी असणार, असा समजून मी पुढे चाललेलो आहे. मित्रांनो लक्षात घ्या. त्यामुळे मग विचार केला की आता हा प्रश्न तर सोडवायला पाहिजे, असला हरी तर देईल खाटल्यावरी तर नाही होणार, आपल्याला काही प्रयत्न करायला हवेत. म्हणून मी एक निर्णय घेतला म्हणून मी एक निर्णय घेतला की हा प्रश्न सोडवायचा असेल तर आणखीन काहीतरी उपाययोजना करणंही गरजेचं आहे. परत ते अठराचे आणखीन एक बावीस होतील, पंचवीस होतील, तीस होतील, पन्नास होतील, आणखीन काय काय होत जाईल. मग हा प्रश्न सोडवायला पाहिजे. तर मी एक कल्पना माझ्या मनात आली की आपण एखादं घर विकत घेऊन, म्हणजे मी नाही घेणार विकत, कारण मी घ्यायचंच नाही ठरवलं आहे, माझ्या नावावर मी कुठलंच घर घेणार नाही मुंबईमध्ये. मग ते घर घ्यायचं आहे तर काय करावं लागेल? मग त्या सदस्याला ज्याला मला ते पैसे द्यायचे आहेत, ज्याच्या ज्याच्याशी मला व्यवहार करायचा आहे त्याला मी ते घर विकत घेऊन देईन. त्याची जी किंमत आहे ती मी चुकती करेन, मग ते लोन करून करेन किंवा त्याची पूर्ण किंमत देऊन, कशाही म्हणजे ज्या त्या वेळेला जी माझी परिस्थिती असेल त्यानुसार मी ते घर त्याला सुपूर्द करेन. मग ते ह्या एरियातलं जवळपासच कुठेतरी हवं, म्हणजे त्याची किंमत ठरवता येईल आपल्याला. माझ्याच सोसायटीमध्ये, ह्याच सोसायटीमध्ये वन आर केमध्ये फ्लॅट विक्रीला त्यावेळी निघाला होता, वन रूम किचनमध्ये मुळे म्हणून. आणि ते इथे इथे राहत नव्हते, ते गावी राहत होते. मग त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि ते घर विकत घ्यायचं ठरलं. मित्रांनो लक्षात घ्या, पण ते वन आर के म्हणजे तीनशे सव्वा तीनशे त्याचं काहीतरी कार्पेट एरिया आहे आणि ह्या फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे पाचशे स्क्वेअर फीट जवळपास. मग मी ठरवलं की जर वरची साडे सव्वा तीनशे तीनशे साडेतीनशे जो काय कार्पेट एरिया त्याचा असेल तो त्याच्या वरचा जो कार्पेट एरिया आहे म्हणजे पाचशे स्क्वेअर फीटचा जो कार्पेट एरिया आहे वरचा, त्याची मी ती जी काय किंमत ठरेल, जो काय स्क्वेअर फीटने ते मी घर घेणार त्या स्क्वेअर फीटने मी त्याला पैसे देऊन टाकेन, त्याच्या वरचे पैसे, पण त्याला एक घर मिळेल आणि हा विषय सुटेल. पण काय झालं मित्रांनो, माझ्या सोसायटीतील जे सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी मी गेले कित्येक वर्षे संवाद साधतो आहे. त्या व्यक्तीला मी खूप समजावण्याचा प्रयत्न केला. आता जे काय सोसायटीमध्ये रिडेव्हलपिंगच्या नावाने जो काय गोंधळ घालून ठेवला आहे, जी काय लबाडी लुच्चेगिरी चालू आहे, त्याच व्यक्तीने सुरू केलेली आहे. असो, त्याच्यावरती मी बोलेन नंतर.
तर त्यांच्यासमोर पण हा विषय मी ठेवला होता. त्यांच्याकडूनच तो ॲड्रेस घेऊन मी त्या तो पत्ता घेऊन त्या मुळ्यांशी संपर्क साधला होता आणि नक्की झालं होतं. ते म्हणाले मी मुंबईला येणार आहे ह्या आठवड्या पंधरा दिवसात, त्यावेळी तुम्हाला मी भेटेन आणि हा आपण व्यवहार करू, ठरलं होतं. मग मी तो माझ्या त्या सदस्याच्या सुपूर्द करणार होतो ते घर, की बाबा हे घर तू घे, वरचे पैसे जे काय येतील एक्स्ट्रा जो कार्पेट आहे त्याचे मी पैसे तुला हे देतो आहे, हे घे. आणि हा आता आपला हा दत्तप्रसादमधील आपल्या वडिलांचा जो फ्लॅट आहे, जी वास्तू आहे, त्याचा आपण हा विषय ह्या प्रकारे संपवू असं मी ठरवलं होतं. पण त्या दरम्यान काय झालं, त्या सेक्रेटरीने तिसऱ्याच एका माणसाशी संपर्क साधला आणि तो परस्पर घर ते विकून टाकलं. त्याला कधी बोलवून घेतलं, ते मुळे कधी आलेत आणि परस्पर हा व्यवहार करून मोकळा झाला. आता हे त्यांनी का केलं काय नाही केलं याच्यावरती आता मी जास्त चर्चा नाही करत आहे. त्याच्याबद्दल मी येईन, याच्याबद्दल मी विषय मांडणार आहे. ह्या पुऱ्या सोसायटीचे सेक्रेटरीचे, अध्यक्षांचे, या सोसायटीच्या काय म्हणतात कमिटीचे सर्व मी हे बाहेर काढणार आहे. आता आतले सगळ्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी ते बाहेर काढणार आहे. त्याच्यासाठी एक वेगळा विषय मी घेऊन येईन, वेगळे व्हिडिओ घेऊन येईन, त्यावेळी आपण त्याच्यावर चर्चा करू. असो मित्रांनो, तर ती संधी माझ्या हातातून गेली. बोला आता काय करायचं. तर असं चालू असताना बाजूच्या सोसायटीमध्ये बाजूच्या सोसायटीमध्ये एक फ्लॅट विक्रीला निघाला, तो मला कळला. मग मी विचार केला, अरे शेजारीच आहे, आपल्या सोसायटीला लागूनच शेजारी बाजूची से सोसायटी आहे, तिथे जर व्यवहार केला तर त्याच दरम्यान त्याचा रेट असेल, त्याची किंमत असेल, मग तो व्यवहार होऊन जाईल. ह्या घराच्या बदल्यात ते घर मी त्याला घेऊन दिलं, त्याच्या मालकीचं करून दिलं, त्या माझ्या सदस्याच्या, म्हणजे ह्या घरावरचा हक्क तो सोडून देईल आणि प्रश्न सुटेल. या हिशोबाने मी त्यांच्याशी संपर्क साधला, त्या मालकाशी. कपिलकुंज सोसायटी शेजारीच आहे माझ्या. त्या सोसायटीमध्ये मग त्या मालकाशी संपर्क साधल्यानंतर कळलं की त्यांना त्यांच्याकडे दोन फ्लॅट आहेत, एक वन बी एच के आणि एक वन आर के, आणि दोन्ही मिळून ते विकत आहेत. आणि ते मुंबई सोडून मला वाटतं पुण्याला गेले, त्यांना पुण्याला जायचं होतं, मुंबई सोडून जायचं होतं, म्हणून ते विकत होते.
तर मी त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर मला कळलं की ते चाळीस लाख रुपये बेचाळीस लाख रुपये सांगतायत दोन्ही फ्लॅटचे मिळून, आणि निगोशिएट करून चाळीस लाखाला दोन्ही फ्लॅट द्यायला तयार आहेत. पण मला तर एकच फ्लॅट घ्यायचा आहे. मग तो when B one B H केची मी किंमत ठरवली, त्याने अठ्ठावीस लाख रुपये मला सांगितले. मग अठ्ठावीस लाखाचे निगोशिएट करून सव्वीस लाखापर्यंत विषय आणला आणि ठरली की सव्वीस लाखाला आपल्याला व्यवहार करायचा आहे. मग टोकन द्यायचं आहे. मी त्यांच्याकडे वेळ घेऊन दोन तीन दिवसाचा वेळ घेऊन टोकन अरेंज केलं ठरल्याप्रमाणे आणि त्यांच्यापर्यंत पोचलो दोन तीन दिवसानंतर. त्यावेळी मला कळलं की ते म्हणतात मला आता घर विकायचं नाही आहे. मी अवाक झालो, अरे अगदी काल परवापर्यंत तुम्ही घर विकताय म्हणताय विकताय म्हणून मार्केटमध्ये हे केलं आहे आणि आता म्हणताय घर विकायचं नाही म्हणून. नाही बोलो मला विकायचं नाही आहे, नंतर मी सांगेन तुम्हाला, कळवेन. विषय स्थगित झाला. नंतर विचार केला परत ज्यावेळी ते सांगतील तर मी वाट बघत होतो, आज सांगतील, उद्या सांगतील, परवा सांगतील, पंधरा दिवसानंतर. पण त्या काळामध्ये नंतर एक महिना म्हणजे महिन्या दीड महिन्याच्या आसपास मला एक बातमी कळली की माझ्या एका सदस्याने ते घर विकत घेतलं आहे. <laughs> मित्रांनो लक्षात घ्या, माझ्या परिवारातील माझ्या कुटुंबातील एका सदस्याने ते घर विकत घेतलं आहे. मग मी हे झालो, कन्फ्यूज झालो, अरे असं काय झालं, त्याच व्यक्तीसाठी मला हे घर उपलब्ध करून द्यायचं होतं. बोला ठीक आहे चला, त्याने घेतलं आहे ना, आता काहीतरी विषय पुढे सरकवून काहीतरी विषय काढून आपला हा विषय संपवता येईल आपल्याला, असं धरून मी गप्प बसलो. नंतर मला कळलं की ते घर त्याने पस्तीस लाखाला घेतलं असं तो म्हणतोय, ती व्यक्ती म्हणते पस्तीस चाळीस लाखापर्यंत त्याचा सर्व हे आता व्याज बीज धरून त्याची किंमत जाते, एवढा किमतीला तो पडला असं त्याचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे जो फ्लॅट मला सव्वीस लाखाला मिळत होता तो फ्लॅट त्याने पस्तीस लाखाला घेतला. म्हणजे विचार करा आता काय नक्की घडलं ते त्याला माहिती आणि परमेश्वराला माहिती. मित्रांनो लक्षात घ्या, आणि याचे मी हे मी सिद्ध करू शकतो. त्याची ॲक्च्युअल किंमत किती होती, कुठल्या किमतीला तो विकत होता, काय काय घडलं सर्व ते मी सिद्ध करू शकतो. आणि ती तयारी मी करून ठेवलेली होती. मला माहिती नव्हतं की हे असं पुढे होणार आहे, पण व्यवहार करताना काय करताना माझ्या वडिलांनी सांगितलेलं की आपण काय करायचे, पुरावे ठेवायचे, आणि त्याप्रमाणे मी त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. असो मित्रांनो, आता हा एक व्यवहार झाला, त्यांनी ती किमतीला ते घर घेतलं. मग मी आता विषय प्रस्ताव काय ठेवला त्यांच्याकडे, काय विषय ठेवला की जी किंमत त्या किमतीला जे तुम्ही घर विकत घेतलं ती किंमत मी द्यायला तयार आहे. मग जे काय असेल ते सव्वीस लाखाचा पस्तीस लाखाला घेतला आहे, जे काय किंमत असेल त्या किंमती ती किंमत दाखवायची, ते त्याचा हिशोब दाखवायचा, त्याच्या सर्व गोष्टी दाखवायच्या आणि तो व्यवहार पूर्ण करायचा. म्हणजे ह्या घराच्या बदल्यात ते घर मी त्याला माझ्या खर्चाने दिलं आहे, विषय संपला. आणि आता मी तोच विषय त्यांच्याकडे मांडलेला आहे. आता काही दिवसापूर्वी लेखी स्वरूपात मी त्यांना कळवलेलं आहे की जी काय किंमत त्यांनी ठरवली आहे, किंमत त्याचा खर्च झाला आहे, तो खर्च मी द्यायला तयार आहे, त्याच्यावरती एकही रुपया देणार नाही. आणि मी त्याला आताच ठाम आहे, या गोष्टीला ठाम झालो मी. मित्रांनो लक्षात घ्या, मी प्रश्न सोडवण्यासाठी विविध प्रकारे विविध तऱ्हेने प्रयत्न केले, संभाषण साधण्याचा प्रयत्न केला, संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आलं नाही. कारण यश कधी येते मित्रांनो, ज्यावेळी समोरची व्यक्ती त्याला काय करते, सपोर्ट करते, त्या मन मनस्थितीची असते, त्या मानसिकतेची असते, त्या विचाराची असते. पण समोरच्याला जर याच्यातून मार्गच काढायचा नसेल, प्रश्न सोडवायचेच नसतील आणि समोरच्याला त्रासच द्यायचा असेल, तो विषय चिघळायचाच असेल, तर कोणी काय करू शकत नाही मित्र, कोणीही काही करू शकत नाही. झोपलेल्याला उठवू शकतो आपण, ढोंग केलेला सुद्धा उठवू शकतो. ढोंग केलाय झोपायचा, सोंगे सोंग केलंय, झोपलोय याचे सोंग केलंय, ढोंग केलेलं आहे, अशा व्यक्तीलाही उठवू शकतो लाता, दोन चार लाता घालून. पण मुडद्याला आपण उठवू शकत नाही. ज्या मुडद्याला, ज्याच्यात प्राणच नाही आहे, तो मुडदाड आहे, त्याला आपण उठवू शकत नाही. लाता मारा, बुक्क्या मारा, हलवा डुलवा काही करा, आपटा धोपटा काही करा, तो उठणार नाही, कारण तो मुडदा आहे. आणि असे मुडदाड लोक आजूबाजूला आता निर्माण झालेली आहेत. आता कोण मुडदाड आहे आणि कोण काय आहे ते येणारा काळ आपल्याला दाखवून देईल. आणि ती परिस्थिती येऊ नये याची मी इच्छा धरतोय, ती वेळ माझ्यावरती येऊ नये याची मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतोय. मित्रांनो लक्षात आलं का? पण त्या अगोदर एक घटना घडली. हां नाही झालं, हा विषय झाला, म्हणजे शेवटी ती गोष्ट, ते घोंगडं भिजतच राहिलं कुठलं या घराचं.
त्याच्यानंतर माझ्या मते ते रिडेव्हलपिंगसाठी विषय गेला त्या सोसायटीचा, आणि मग त्याने तो त्या घरातून तो भाडे भाड्याने घर घेतलं त्याने विकत. त्या भाड्याच्या घरामध्ये जाऊन तिथे समस्या निर्माण झाल्या आणि मग त्यांनी प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला की आपण मी इथे येतोय घरात, आपण चालेल का? मी ते स्वीकारलं, मान्य केलं. का? तर त्या दरम्यान कोर्टामध्ये केस चालू होती. कसली केस? तर डिवोर्सची. माझ्या पत्नीने डिवोर्सची केस दाखल केली होती. मग मी विचार केला की ठीक आहे, चल येतोय, येऊन देत, आम्ही एकमेकाला समजून घेऊ, एकमेकांच्या मनात जे काय किलमिशे असतील, प्रश्न असतील, शंका असतील, कुशंका असतील, त्याला वाट देऊन मोकळं करून प्रश्न सोडवून हे जे काय भिजत घोंगडं आहे ते आपण सोडवू. काही वेळ मिळेल आपल्याला एकत्र राहिल्यानंतर, एक संधी मिळेल आपल्याला एकत्र राहिल्यानंतर. मित्रांनो, वर्ष दोन वर्ष आम्ही एकत्र राहिलो. आता लक्षात नाही माझ्या, म्हणजे ते सर्व लिहून ठेवलं आहे मी, पण ते आता माझ्या लक्षात नाही ॲक्च्युअल किती दिवस, किती महिने, किती वर्ष, पण ते तेवढा वेळ गेल्यानंतरसुद्धा हा प्रश्न तसाच राहिला. कारण समोरच्याला हा प्रश्न सोडवायचाच नाही मित्रांनो. समोरचे जे आहेत त्यांना प्रश्न सोडवायचाच नाही, त्यांना फक्त काय करायचं आहे, गोंधळच घालायचा आहे, समोरच्याला त्रासच द्यायचा आहे. ठरलं आहे त्यांचं ना, मुर्दाडाला आपण उठवू शकत नाही, जागा करू शकत नाही. आणि ती नेमकी गोष्ट होते. त्या दरम्यान एक गोष्ट आली की मला अशी बातमी कळली, माझ्यापर्यंत एक न्यूज आली की माझी पत्नी असं म्हणते की हे जर घर घेतलं तर मी परत यायला तयार आहे, आपण जे काय असेल शंका कुशंका याला मोकळं करू, आपण एकत्र राहू, संसार थाटू. मग तिला मी निरोप पाठवला आहे की असं असं घडते आहे, ते एक आपण एकत्र राहू काही दिवस, काही महिने, आणि त्याच्यानंतर हे घर आपण व्यवहार पूर्ण करून हे घर आपल्या नावावर करून घेऊ, असा निरोप मी तिच्याकडे पाठवला. आता तिने हा प्रस्ताव ठेवलेला माझ्याकडे, तो कितपत खरा आहे कितपत खोटा आहे तर तिचं तिला माहिती, पण मी तिला खरा मानून मी तिच्याकडे हा निरोप पाठवला, तो तो तिच्यापर्यंत पोचला नाही पोचला ते तिला माहिती.
काय म्हणालो होतो मी त्यावेळी, कोर्टात केस चालू होती की आता मी त्यांना बोलावून घेतो आहे, ती माझ्या परिवारातली सदस्य आहे, ती येऊन राहतील, आपण एकत्र राहू, एकमेकांच्या मनाचे अडी असतील, शंका कुशंका असतील, जे काय असेल ते मोकळे करून एक चांगल्या जीवनाला सुरुवात करू, एक चांगल्या नात्याला सुरुवात करू. आता तिच्यापर्यंत ते पोचलं नाही पोचलं परमेश्वराला माहिती. असो मित्रांनो, म्हणजे विचार करा, प्रॉपर्टीसाठी जायदेसाठी माणूस कुठल्या थराला जाऊ शकतात, कुठल्या पातळीवर जाऊ शकतात, किती मर्यादा ओलांडू शकतात. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता कोर्टाचा विषय निघाला म्हणून मी सांगतोय. जे काय कोर्टात माझे केस चालू आहे, डिवोर्सची केस टाकली होती, त्यावेळी मी वकील उभा नाही केला, मी स्वतः लढवायचं ठरवलेलं. कारण बरेचसे केस मी स्वतः लढले आहेत मित्रांनो, बऱ्याचशा सिव्हिल केसेस मी स्वतः लढलेलो आहे जमीन जुमल्याच्या, वकील न उभा करता, आणि तो जिंकलेलो सुद्धा आहे. न्यायाचा न्यायालयीन अभ्यास चांगला आहे, फक्त फरक एवढाच होता, हा वैवाहिक जीवनाबद्दल एक केस होती, हा सिव्हिलचा नव्हता, हा कौटुंबिक विषय होता, हा जमीन जुमल्याचा विषय नव्हता, कौटुंबिक विषय होता. पण त्याचाही मी अभ्यास करून ठरवलं होतं की आपण ही केस लढवायची. आणि महत्त्वाची गोष्ट काय होती की मी तिच्यावरती कोणताही आरोप लावलेले नव्हते, कोणताही तिच्यावरती दोषारोपण केलं नव्हतं, कुठलंही पत्रक त्यानुसार मी दाखल केलं नव्हतं कोर्टात. ज्यावेळी ती हिअरिंग चालू होईल, केस उभी राहील, त्यावेळी जे काय उत्तरं द्यायची ती समोरासमोर देईल. हे का केलं नव्हतं तर मला तिच्यावरती काही आरोप लावायचे आहेत, तिच्यावरती शंका कुशंका निर्माण करायची आहेत. उद्या सकाळी जर याच्यात जर तिला आपण स्वीकारणार असू तर मग त्याला अर्थ राहणार नाही. मग तिच्यावरती आरोप लावलेत, तिच्यावरती मी तिच्याबद्दल मी शंका निर्माण केले, प्रश्न निर्माण केलेत, मग त्या गोष्टीला अर्थ राहणार नाही. परत स्वीकारण्याचा, परत तिला आपल्यासोबत घेण्याचा, परत संसार थाटण्याचा, म्हणून मी ते टाळलं होतं मित्रांनो. लक्षात आलं का? कोणताही वकील का नाही केला तर शेवटी तुम्हाला माहिती आहे वकील कुठल्या थराला जातात. मग असलेल्या नसलेल्या सुद्धा गोष्टी तिथे पुढे येतात आणि त्याच्यावरती चर्चा होते.
असो मित्रांनो, त्याच्यावरती हे जे काय कोर्टाचे डिवोर्स वगैरे हे सगळे विषय आहेत ना, ती वेळ माझ्यावर येऊ नये, ते सर्व विषय माझ्यासमोर, समाजासमोर मांडण्यासाठी, जगासमोर मांडण्यासाठी. कारण काय, त्याच्या मागे ही वेळ का आली, ही परिस्थिती का निर्माण झाली, या सर्व गोष्टी मला मांडायच्या नाही आहेत. हे समोर जगासमोर मला मांडायचं नाही आहे. ती वेळ माझ्यावरती कोणी आणू नये अशी मी कळकळीची विनंती करतोय, अशी मी कळकळीची विनंती करतोय. कारण मी कोर्टात गेल्यानंतरसुद्धा कुठलाही आरोप लावलेला नाही आहे त्या माझ्या पत्नीवरती. मी पत्नी हा शब्द का उच्चारला? आजही ती माझी पत्नी आहे, उद्याही असणार, आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ती माझी पत्नी असणार आहे. माझी जी भावंडं आहेत ती माझी भावंडच राहणार आहेत. मी हे नाकारू शकत नाही. जे काय माझे नातेवाईक आहेत, जे काय माझे नातं आहे, जे माझ्या आईवडिलांमुळे मला जी नाती मिळालेली आहेत त्यांना मी नाकारू शकत नाही. जर ते नाकारले तर पहिल्यांदा मला माझ्या आईवडिलांना नाकारावं लागेल, आणि त्यांना नाकारायचं असेल माझ्या आईवडिलांना तर माझ्या परमेश्वराला नाकारायला लागेल. कारण माझ्या परमेश्वराने, ईश्वराने, समर्थाने त्या माझ्या आईवडिलांच्या पोटी मला जन्माला घातलेलं आहे. हा त्याचा निर्णय होता, मला माझ्या आईवडिलांच्या पोटी जन्माला घालण्याचा. आणि मग आईवडिलांच्यामुळे जी मला नाती मिळालेली आहेत त्या नात्यांना मी नाकारू शकत नाही. ती माझीच आहेत, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ती माझीच राहणार आहेत. पण मी त्यांचा नाही आहे, पण मी त्यांचा नाही आहे. तशीच माझी पत्नी ही माझी आहे, कारण मी तिला निवडलेलं आहे, तिला मी स्वीकारलेलं आहे, तिच्या चांगल्या वाईट गुणाने, तिच्या चांगल्या वाईट गुणाने मी तिला स्वीकारलेलं आहे, मी तिची निवड केलेली आहे, त्यामुळे मी तिला नाकारू शकत नाही. असेल तिच्याकडून काही चुका घडल्या आहेत, ती चुकली आहे, चुका ह्या होतात, पण एका मर्यादेपर्यंत, एका मर्यादेपर्यंत. त्या मर्यादा ओलांडल्यानंतर त्याला चूक म्हणता येणार नाही, मग तो अधर्म झाला. मित्रांनो लक्षात घ्या, चुका हे मनुष्य प्राण्याच्या हातून घडतातच, इतर प्राण्यांच्या हातूनही घडतात, पण तो सामान्य आहे, तेवढी विचारक्षमता त्याच्यात नाही आहे, तेवढा ज्ञानी तो बुद्धिवान प्राणी असून सुद्धा कुठेतरी तो चुकत असतो. माझ्याकडूनही बऱ्याचशा चुका झालेल्या आहेत आयुष्यात, मी सुद्धा नाकारू शकत नाही आहे.
मग माझ्या पत्नीच्या हातून घडलेल्या किंवा माझ्या भावंडांच्या हातून घडलेल्या ज्या चुका असतील किंवा माझ्या परिवाराच्या, माझ्या कुटुंबाच्या, नातेवाईकांच्या हातून घडलेल्या चुका असतील, त्यांना क्षम्य करण्याची कुवत माझ्याकडे असावी, क्षमता असावी. कारण मी मनुष्य प्राणी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कारण मी मनुष्य प्राणी आहे. कारण मी जर चुकलो असेल तर माझी इच्छा असणार की मला कोणीतरी माफ करावं, त्या चुका माझ्या पदरात घ्याव्या. मग त्याचप्रमाणे मीही तो निर्णय घ्यायला हवा आणि तो मी निर्णय घेतलेला आहे. आणि त्यासाठीच हा आता व्हिडिओचा ही जी शृंखला मी घेऊन आलो आहे ना, हा जो उपद्व्याप करतोय मी, त्याच्या मागचा हाच उद्देश आहे. हे शेवटचा प्रयत्न, याच्यानंतर नाही. त्याच्यानंतर त्या चुका राहणार नाहीत, त्याच्यानंतर तो अधर्म होईल, त्याच्यानंतर तो अधर्म होईल. कारण श्रीकृष्णाने सुद्धा कर्णाला शेवटपर्यंत त्याला मार्गदर्शन केलं, बाबा तू पाठी ये, थांब, ती मर्यादा, शेवटची मर्यादा ओलांडू नकोस, उल्लंघन करू नकोस. अगदी दुर्योधनाला सुद्धा सांगितलं, पण ते ऐकले नाहीत आणि मग शेवटी त्यांचा अंत करावा लागला, त्या अधर्मींचा अंत करावा लागला. मग ते गुरु गुरु द्रोणाचार्य, ते पि पितामह भीष्म असे श्रेष्ठ महा श्रेष्ठ महाज्ञानी, महाविज्ञानी, बलशाली असे योद्धे होते, महान माणसं होती. पण त्याने अधर्माची साथ दिली, अधर्म अधर्माने वागलेत म्हणून त्यांचा नाश करावा लागला. आधी श्रीकृष्णाने आपल्या मुलाचाही शेवटी नाश केलेला आहे, त्याचा त्यालाही या जगातून हे केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो विचार करा, जर स्वतः श्रीकृष्ण, ज्याला आपण वंदे कृष्ण वंदे जगद्गुरु, आपण ज्याला जगद्गुरु म्हणतो, अशा श्रीकृष्णाने आपल्या मुलालाही सोडलेलं नाही आहे. त्या अधर्मी मुलालाही मुलाचाही त्याने विनाश केलेला आहे, अंत केलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा मा ही महाभारतातली कथा आहे, हा श्रीकृष्णाचा निर्णय आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून मी माझ्या मुलीलाही सांगतोय, खास करून मी हे माझ्या मुलीला समज संबोधतोय. हे जे काही व्हिडिओ आहेत त्याच्यात खास करून मी माझ्या मुलीला संबोधतोय. माझे विचार कसे आहेत, मी कोणत्या दिशेने चाललोय, मी काय करतोय, काय नाही करतोय, अजूनही ती शंभर टक्के माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहे. हे माझं दुर्दैव आहे. मी आता समजलो की एक पर्सेंट ती अजूनही कमी आहे. येईन मी त्या विषयावर सुद्धा.
आमच्यामध्ये सुद्धा संवाद होत नाही आहेत, वाद होतात, संवाद होत नाही आहे. आहेत कारणं. ती कारणं म्हणजे तिचं स्वतःचं आयुष्य आहे, स्वतःबद्दल तिला जी काय हे आहे, मी बोलेन त्या विषयावरती, कारण तिच्यापर्यंत पण मला पोचायचं आहे. असो मित्रांनो, याच्या पुढचा व्हिडिओ लगेचच मी तयार करेन, कारण आता माझ्याकडे वेळ नाही आहे, वेळ नाही आहे आणि मला वेळ घालवायचा नाही आहे. बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.